कृषी उत्पन्न बाजार समिती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं तीन कर्मचाऱ्यांचे बेकायदेशीर निलंबन तात्काळ रद्द करावे, कोणत्याही कारणास्तव कर्मचाऱ्यांचे वेतन कापू नये, तसेच मागील थकीत वेतन अदा करावे या मागणीसाठी मनमाडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामुळे कांदा लिलावावर परिणाम झाला असून शेतकऱ्यांचे हाल होणार आहेत, मात्र कर्मचारी आपल्या मागण्यांवर ठाम आहेत.
आज कशासाठी तुम्ही हे आंदोलन करताय?
आम्ही पंधरा दिवसापूर्वी प्रशासनाला, आमच्या वरिष्ठ कार्यालयाला आमचे पगार आणि तीन कर्मचाऱ्यांचं झालेलं निलंबन मागे घ्यावं याबाबत विनंती केली आणि त्या प पद्धतीनं त्यांना आम्ही निवेदन सादर केलं होतं का आम्ही सोळा तारखेपासून कामबंद आंदोलन ते करणार आहोत कर्मचारी. आज बऱ्याच तीन कर्मचाऱ्यांचं जे निलंबन झालं हे फक्त दीड महिन्याच्या कालावधीमध्ये झालं. असं कर्मचाऱ्यांनी नेमकं केलं काय हे आजपर्यंत आम्हाला बी कळालं नाही. आणि जर आम्ही त्यामध्ये दोषी असेल तर शंभर टक्के प्रशासनाने कारवाई करावी. तसेच आमच्या तीन महिन्यापासून कर्मचाऱ्यांचे पगार नाही, आता शैक्षणिक ॲडमिशन आहे मुलांचे, प्रापंचिक अडचणी आहे प्रत्येकाच्या, त्याच्यामुळं आम्हाला आम्हा आमची विनंती आहे प्रशा याला माननीय सभापती साहेबांना आमचे त्यांनी निलंबन मागं घ्यावं आणि आमचे तीन महिन्याचे थकीत वेतन हे तात्काळ त्यांनी अदा करावं.
पुढची दिशा काय आहे मग?
आता जोपर्यंत प्रशासन आम्हाला कोणत्याही ठोस असं आश्वासन देत नाही तोपर्यंत आमचं काम बंद आंदोलन चालू राहील.
सहकार विभाग.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव, मनमाड.